नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आपल्याकडं अमावस्या येणार आहे आणि अमावस्याच्या झाल्याच्या नंतर आपल्याकडं बऱ्यापैकी शेतकरी सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इथलं कुठलंही पीक असेल तर यामध्ये आपण कीटकनाशकाची फवारणी आवर्जून करत असतो, कारण मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा एक सोयाबीनचा प्लॉट आहे आणि यामध्ये आपण कुठली फवारणी करायला पाहिजे, यामध्ये कुठल्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून आता ही शेवटची फवारणी म्हणून आपण या ठिकाणी सोयाबीनमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये सद्यस्थितीमध्ये बारीक केसाळ अळी आपल्याला या ठिकाणी हिरव्या पद कलरची दिसत आहे. काही ठिकाणी आपल्याला उंटाळी पण दिसणं चालू झालेलं आहे, पण शेंगा पोखरणारी अळी ही बऱ्याच तुरळक ठिकाणी आपल्याला येता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे मोठी अळी या ठिकाणी अजून सध्या पडलेली नाही. पण बऱ्याच शेतकऱ्यांचे जे दुसऱ्या फवारणीमध्ये आणि आताचे जे झालेले दिवस आहेत यामध्ये वीस ते पंचवीस दिवसाचा गॅप पडलेला आहे, काही लोकांच्या पंधरा दिवसाचा गॅप पडलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा आमचा फवारणीचा पिरियड आलेला आहे, तर यामध्ये आपण कोणती फवारणी करायला पाहिजे, म्हणजे अमावस्येच्या नंतर आपल्याला दुसरी फवार चौथी फवारणी करता येईल आणि त्याआधी जर काही थोड्याफार प्रमाणात ज्या आळ्या पडलेल्या आहेत यासाठी आपण साधी कोणती फवारणी करायला पाहिजे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करा किंवा यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर प्लस इमामेक्टिन असं कॉम्बिनेशन घेऊन देखील फवारणी करू शकतो. जर तुम्ही प्रोफेक्स सुपरची फवारणी करत असाल तर पंचवीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी प्रोफेक्स सुपर घ्या आणि दहा ग्राम इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्क्यावालं हे तुम्ही दहा ग्राम अशा पद्धतीने तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन या ठिकाणी फवारणी करू शकता, जर तुम्ही अमावस्येच्या आधी फवारणी करत असाल तर. पण जर तुमच्या सोयाबीनमध्ये तुम्हाला जर सध्या स्थितीमध्ये कोण कुठल्याही प्रकार पद्धतीची अळी जर दिसत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोन चार दिवस थांबा, अमावस्येच्या नंतर तुम्ही काय करा, या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये फवारणी करा. मित्रांनो, आतापर्यंत जवळपास तणनाशकाचे सोडून कीटकनाशकाच्या दोन फवारण्या आपल्याकडे झालेल्या आहेत आणि शेवटच्या फवारणीमध्ये मुख्य करून आपण कीटकनाशकाचा वापर करत असतो, ज्यामध्ये जसं की जी आपली शेंगा खाणारी अळी आहे या अळीचं आपण नियंत्रण करण्यासाठी यामध्ये चांगले कीटकनाशक वापरत असतो. तर यामध्ये आपण काही कॉम्बिनेशन पाहणार आहे जे की तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच चांगली मदत करणार आहेत आणि आपल्याला त्यानंतर सोयाबीनमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये पहिलं कॉम्बिनेशन जर पाहिलं तर क्लोरांट्रिनिप्रोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन कॉम्बिनेशन असलेलं झेंबी किंवा मार्केटमध्ये ॲम्प्लिको नावाचं कीटकनाशक उपलब्ध आहे, याचा एकरी ऐंशी एम एलचा डोज असतो. मित्रांनो, ऐंशी एम एल हे कीटकनाशक आपल्याला एका एकरामध्ये वापरावं लागते आणि कमीत कमी सात ते आठ पंप या ठिकाणी आपल्याला पडले पाहिजे, कारण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सोयाबीन ही मोठं वाढलेली आहे आणि फवारणी करते वेळेस आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सध्या स्थितीमध्ये सोयाबीन मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर इथं काळजी घेऊनच आपल्याला फवारणी करायची आहे. दुसरं मित्रांनो, या ठिकाणी आपण क्लोरांट्रिनिप्रोल या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. यासोबत आपल्याला जर ठिकाणी जर अळीचं प्रमाण जास्त असेल तर यासोबत लॅम्बडा सायलोथ्रिन किंवा मग प्रोफेक्स सुपर पंचवीस एम एल किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन वीस एम एल या पद्धतीने देखील आपण हे कॉम्बिनेशन या ठिकाणी घेऊ शकतो. तसंच मित्रांनो, जर अळी कमी प्रमाणात असेल म्हणजे जसं शेंगा पोखरणारी अळी जर आपल्याला कमी वाटत असेल तर या ठिकाणी प्रोफेनोफॉस प्लस इमामेक्टिनचं कॉम्बिनेशन असलेले कीटकनाशक देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, याचा देखील आपण वापर या ठिकाणी करू शकतो. या कॉम्बिनेशनमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी जी शेंगा खाणारी अळी आहे ही आपल्याला नियंत्रित झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला नुआलुरान आणि इमामेक्टिन बेन्झोएट असं कॉम्बिनेशन असलेलं जे बारझा किंवा बॅराझाईड हे जे कीटकनाशक आहे याचा देखील आपण वापर करू शकतो. प्रतिपंप चाळीस एम एल असा याचा डोज असतो आणि याचा देखील आपण वापर या ठिकाणी शेवटच्या फवारणीमध्ये करू शकतो. पण जर तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव खूप खूपच कमी प्रमाणात वाटत असेल किंवा तुम्हाला वाटते की आता अळी कमी प्रमाणात आहे किंवा पडणार पडेल अशी अपेक्षा वाटत नसेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त खर्च करण्याऐवजी या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झोएट पंधरा ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आणि यासोबत प्रोफेक्स सुपर किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन किंवा कुठलेही जे इचिंगवाले किंवा जे पायरोथाईडमध्ये येणारे जे कीटकनाशक आहे याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो हे झालं आपलं अळीचं. पण सर्वात महत्त्वाचं असते मित्रांनो बुरशीनाशक. मित्रांनो ज्यावेळेस आपण सोयाबीनसारख्या पिकामध्ये फवारणी करतो तर यामध्ये अनेक प्रकारचे रोगं येत असतात आणि या रोगांना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक असणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत आपण कार्बनडायझिम, मेटॅलिझिन मँकोजेब किंवा कार्बनडायझिम मँकोजेब किंवा प्रोपिनेब किंवा इतर जे साधे बुरशीनाशक आहे हे आपल्याकडे वापरून झालेले आहेत. पण आता आपल्याला या ठिकाणी हेवी बुरशीनाशक म्हणजे चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये काही कॉम्बिनेशन आहे जसं की आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं या ठिकाणी कस्टुडिया नावाचं जे बुरशीनाशक आहे हे पंचवीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा मित्रांनो यामध्ये आपण आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं एक्सेल आर किंवा एमिस्टार टॉप याचा देखील वापर आपण दहा एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण करू शकतो. तसंच मित्रांनो बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी आपण टेबिकोनाझोल प्लस सल्फर कॉम्बिनेशन असलेलं देखील बुरशीनाशक आपण वापरू शकतो. यामध्ये देखील आपल्याला जे ज्या येणाऱ्या बुरशी किंवा रोग आहे या ठिकाणी आपल्याला त्या चांगले नियंत्रित झालेले पाहायला मिळते. जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलेले यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला या या ठिकाणी वापर करायचा आहे. तसंच मित्रांनो सध्या स्थितीमध्ये तुम्ही पाहू शकता शेंगा ज्या आपल्या जे पापड्याच्या रूपात आलेली आहे आणि या ठिकाणी आपली जी शेंग आहे ही शेंग भरण्यासाठी आपण कुठलं टॉनिक किंवा कुठलं विद्राव्य खत वापरायला पाहिजे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो पन्नास ग्राम दोन्हीपैकी कुठलंही पन्नास ग्राम जे विद्राव्य खत आहे हे दहा लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि ते घेऊन आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. मित्रांनो या पद्धतीने जर पोटॅशची फवारणी जर आपण शेवटच्या फवारणीमध्ये जर केली तर या ठिकाणी नक्कीच आपल्याला शेंगा लवकर भरून आलेल्या पाहायला मिळतील. आणि जर शेंगा आपल्या जर लवकर भरल्या म्हणजे दाणा जर लवकर कडक झाला तर या ठिकाणी काय जो अळीचा प्रादुर्भाव आहे तो ऑटोमॅटिक त्या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो तिसऱ्या फवारणीसाठी आपण कुठल्या कीटकनाशकाची निवड करताय ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना ते वापरण्यासाठी चांगली मदत होईल. तसंच मित्रांनो कापूस पिकामध्ये या अमावस्येला कोणती फवारणी करायला पाहिजे त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. आणि मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये हळद पिकामध्ये देखील कंदमाशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, कंद सडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि हुमणी अळीचा देखील प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. याच्या नियंत्रणासाठी कुठल्या उपाययोजना करायला पाहिजे त्याबद्दल सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्कीच एकदा चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पहा. आणि अजून सुद्धा तुम्ही Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.